येवला तालुक्यातील जऊळके मुखेड रस्त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलाय. जऊळके येथून मुखेड फाट्याकडे जाणारा 1 किलोमीटरचा रस्ता हा बऱ्याच वर्षापासून दुरुस्तीविना डांबरीकरणापासून वंचित असल्यामुळे येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांनी आक्रमक होऊन सोमवार दिनांक 29 जुलै रोजी येवला गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर यांना निवेदन दिलंय. या निवेदनामध्ये असाही उल्लेख करण्यात आलाय, पिंपळगाव लेप ते मुखेड फाटा हा रस्ता नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गापासून 4 किलोमीटर अंतराचा रस्ता असल्याने येथील शेतकऱ्यांना तसेच शाळकरी मुलांना या रस्त्याची मोठ्या प्रमाणात गरज भासते. शेतकऱ्यांना शेतमालाची बाजार समितीकडे वाहतूक करण्यासाठी याच मुख्य रस्त्याची गरज आहे. रस्त्याचे काही प्रमाणात काम झालंय तर काही किलोमीटर रस्ता हा तसाच पडून आहे. पिंपळगाव लेप ते मुखेड फाटा येथील 2 किलोमीटर रस्त्याची अतिशय गंभीर अवस्था असल्याने येथील वाहनधारकांनाही मोठी कसरत करावी लागते. यासाठी जऊळके येथील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेऊन येवला गटविकास अधिकारी सुरेश पाटेकर यांना निवेदन दिलंय. यावेळी मच्छिंद्र जाधव संपर्क प्रमुख नाशिक जिल्हा, रवींद्र तळेकर येवला तालुका अध्यक्ष विलास दरगुडे, येवला तालुका उपाध्यक्ष दिगंबर दौंडे, कार्याध्यक्ष बापूराव बोंबले, पक्ष उपतालुका अध्यक्ष विनायक जाधव, नानासाहेब गवंडी, कारभारी गवंडी, भाऊराव जाधव, चांगदेव जाधव, अर्जुन सोनवणे, दिगंबर कड, ज्ञानेश्वर जाधव, राजेंद्र जाधव, ज्ञानेश्वर बुले, शांताराम सोनवणे, रामनाथ दौंडे, नामदेव दौंडे यांच्यासह या निवेदनावर 100हून अधिक ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय. मात्र रस्त्यासाठी शासन कितपत हालचाली करतंय हे आता आपण लवकरच पाहूया Star 24 Fast Newsच्या रिपोर्टमध्ये.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येवला पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपले OS Patekar साहेब यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जवळकेहून मुखेड फाटेकडे जाणारा 1 किलोमीटर रस्ता हा अतिशय खड्डे व अतिशय अपघाती रस्ता झालेला आहे. हा लवकरात लवकर हा दुरुस्त करावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्या खड्ड्यात वृक्षारोपण करून तीव्र असे आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने दखल घ्यावी.
आज येवला पंचायत समिती BDO साहेबाला आज आम्ही जवळच्या ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे आणि बहुसंख्य संख्येने आज आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आणि त्या आमच्या गावात एकदम गावालागतचा 800 फूट रस्ता प्रलंबित येतो. बऱ्याच दिवसापासून त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहे, जवळपास 1.5-1.5 2-2 फुटाचे खड्डे आहे. तर त्या आमच्या रस्त्याचं काम त्वरित व्हावा यासाठी आज आम्ही सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमच्या शाळेतील मुलांना फार त्रास आहे या गोष्टीचा. आणि <clears throat> आज आम्ही शेतकरी संघटनेचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. त्वरित आमचं रस्त्याचं काम नाही झालं तर आम्ही आमच्या संघटनेतर्फे मोठा तिढा आंदोलन करून सरकारला याची दखल घ्यावा ही नम्र विनंती करतो.
येवला तालुका स्वाभिमानी संघटनेचं निवेदन प्राप्त झाले आहे. पिंपळगाव लेप ते मुखेड फाट्या रस्त्याबाबत तक्रार प्राप्त झाली आहे. आज जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे सदर निवेदन पाठविण्यात येईल व सत्वर कारवाई करण्यात येईल.
आज येवला येथे गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जळुकी येथील ग्रामस्थ आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि पिंपळगाव येथील सरपंच ग्रामस्थ, शिरसगाव येथील माजी सरपंच ग्रामस्थ यांच्यातर्फे विनंती करण्यात आहे की शिरसगाव लौकी पिंपळगाव जळुका पिंपळगाव रोड आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे जळुके मुखेड फाट्या रोड गुडघे एवढे खड्डे पडलेले आहेत, तेथून लहान मुलं जाऊ शकत नाही, गाडी जाऊ शकत नाही. पाऊस जर आला तर गुडघे गुडघे पाणी साचतं आणि हे सगळं पाणी साचलं तर कुणाचा अपघात होऊ शकतो, तिथं कुणाचा अंत होऊ शकतो. हे शासनाने त्वरित दखल घ्यावी आणि जळुके मुखेड फाटा रोड याची लवकरात लवकर दखल घेऊन सुधारणा करावी किंवा नवीन रोड करावा आणि शिरसगाव लौकी आणि पिंपळगाव जळुकं हा सुद्धा रोड त्वरित करावा, कारण खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्या रोड पूर्ण रहदारी लासलगाव मार्केट असल्यामुळे पूर्ण रहदारी त्या रोडनेच असं जाते, त्यामुळे शासनाने त्वरित दखल घ्यावी. त्याच्या निवेदन आज सगळं ग्रामस्थांच्या वतीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बीडीओ साहेब यांच्या मार्फत आपले साहेब यांच्याकडे देत आहेत, तरी त्यांनी त्वरित दखल घ्यावी ही विनंती.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.